देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब, देशाचे दुसरे नेते आदरणीय अमित शाह साहेब, राष्ट्रीय अध्यक्ष नड्डा साहेब, राज्याचे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, पक्षाचे अध्यक्ष बावनकुळे साहेब, केंद्रातल्या अन्य नेत्यांनी, राज्यातल्या अन्य नेत्यांनी माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यावर विश्वास व्यक्त करून दुसऱ्या वेळेस लोकसभेची उमेदवारी दिलेली आहे. मी मनापासून त्यांचे आभार व्यक्त करतो आणि मला खात्री आहे की त्यांनी जो माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर विश्वास व्यक्त केला तो निश्चितपणानं नांदेडकर सार्थ केल्याशिवाय राहणार नाही. आज देशामध्ये वातावरण अबकी बार 400 पारचं आहे, मोदी की गॅरंटी, लोकांमध्ये एक उत्साह संचारलेला आहे आणि लोकांच्या मुखातून ह्या घोषणा होत आहेत, जबरदस्ती नाही आहे. आणि अशा वातावरणामध्ये मला तिकीट मिळावं हे मी माझं भाग्य समजतो. मागच्या निवडणुकीमध्ये अशोकरावजी चव्हाण आणि माझी लढत झाली. नांदेडकरांनी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला लोकसभेत पाठवलं. आता अशोकरावजी चव्हाण यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. एक ताकदीचा नेता म्हणून त्यांच्याकडे निश्चित प्रमाणात बघितल्या जाते. त्यामुळं त्यांची ताकद आणि भारतीय जनता पक्षाची पूर्वीची असलेली ताकद हे बघता नांदेडच काय पण महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस निवडून येईल याच्यामध्ये मला शंका नाही.